साधारणतः 2 वर्षापूर्वीची घटना आहे, जी घटना आपण बघितली होती. याच्यामध्ये एक शेरोन नावाचा तरुण आहे आणि नंतर आता या प्रकरणाचा निकाल 2025मध्ये लागलेला आहे. याच्यामध्ये त्याची जी प्रेयसी आहे त्या प्रेयसीला फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. आता फाशीची शिक्षा सुनावण्या इतपत तिनं काय कृत्य केलं होतं ते प्रकरण पुन्हा एकदा आपण बघणार आहोत 2 वर्षानंतर. तर ठिकाण आहे केरळ राज्य, त्या ठिकाणचं तिरुवनंतपुरम, त्या भागातील परसल्ला हा भाग आहे किंवा हे गाव आहे. त्या गावामध्ये राहणारा शेरोन राज नावाचा एक 23 वर्षाचा तरुण आहे. तर हा जो तरुण आहे तो तिरुवनंतपुरम या ठिकाणचं मेडिकल कॉलेज आहे, त्या ठिकाणी रेडिओलॉजीचं शिक्षण घेतो आहे आणि पाठीमागच्या वर्षभरापासून त्याचं एका तरुणीवरती प्रेम आहे. त्या तरुणीचं नाव आहे ग्रीष्मा. आता ही काराकोरम या भागामध्ये राहणारी होती. आता ही ग्रीष्मा आणि शेरोन यांची लव्ह स्टोरी हळूहळू फुलायला लागलेली होती. दोघं एकमेकांना भेटायचे, फिरायला जायचे, व्हिडिओ बनवायचे, रीळ बनवायचे. त्यांचं एकमेकांवरती नितांत प्रेम होतं, जीवापाड प्रेम होतं आणि त्यांचा जो प्रेम होतं त्या प्रेमाला त्यांच्या घरच्यांचा बिलकुल विरोध नव्हता. म्हणजे मुलीचे घरचे पण तयार होते, मुलाच्या घरचे पण तयार होते, सगळ्यांची परवानगी होती, सगळं काही सुरळीत होतं. पण पाठीमागच्या काही काळापासून शेरोनला विचित्र अनुभव यायला लागला होता. म्हणजे त्याची जी प्रेयसी आहे ती त्याला भेटायला एकतर टाळत होती. त्याच्यानंतर तो तिला भेटून आला की याच्या पोटामध्ये दुखायला सुरुवात व्हायची, याला उलट्या व्हायच्या, याला त्रास व्हायचा. अशा पद्धतीनं एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, असं 4-5 वेळा झालेलं होतं. आणि त्याला तो तिला भेटायला घेणार, भेटून आला की त्याला त्रास होणार. आता यावेळेस तो शेरॉन जो आहे त्याची आई तिला शंका यायला लागली की तिनं त्याला विचारलं की तू तिच्याकडे काही खातो का रे? तर तो म्हटला हो, काहीतरी आज हे खाल्लं, उद्या ते खाल्लं. त्यावेळेस ती आई म्हटली की ती नक्कीच तुझ्या खाण्यामध्ये, जेवणामध्ये काहीतरी मिसळते, त्यामुळे तिच्याकडे तू काही खाऊ नकोस. आता हे त्या आईनं सांगितलं पण पोराला पटलं नाही. असं कसं काय तू म्हणते, आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, तिचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, माझं तिच्यावरती तेवढं प्रेम आहे आणि आमच्यावर एकमेकांवर आमचा भरोसा आहे वगैरे वगैरे वगैरे, आणि ती माझा विश्वासघात करू शकणार नाही, असं तसं फलानं बिस्तानं, असं तो आईला सांगत होता. आणि आई मात्र त्याला विरोध करत असतानासुद्धा तो तिला म्हणजे आई त्याला विरोध करत होते की तिला भेटायला जाऊ नको, तरीसुद्धा हा बाबा तिला भेटायला जात होता. तारीख होती 14 ऑक्टोबर 2022. आता या दिवशी ग्रीष्माच्या घरी म्हणजे रामवर्मन चिरा हे जे गाव आहे त्या गावामध्ये, म्हणजे हे गाव केरळ आणि तमिळनाडू या सीमेवरती आहे, तर या ठिकाणी त्या ग्रीष्मानं त्याला भेटायला बोलवलं. आता हे दोन्ही प्रेमी जीव एकमेकांना भेटले, त्यानंतर त्यांच्यामध्ये गप्पा आणि टप्पा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर मग आता हे झालं त्यांचं गप्पा टप्पा, त्याच्यानंतर प्रियकर जो आहे तो त्याच्या घरी निघून गेला. आता घरी निघून गेल्यानंतर त्याला परत उलट्या व्हायला लागल्या, त्याला पोटात त्रास व्हायला लागला आणि आता आई, तो कासावीस होतोय, आई हे सगळं बघते, आईला काळजी वाटायला लागली आणि म्हणून आईनं त्याला जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल केलं.
तिथं दाखल केल्यानंतर त्याच्यावर उपचार चालू झाले, पण त्याला काही त्रास कमी होत नव्हता. आणि इकडं मग तो शेरॉन जो आहे, प्रियकर जो आहे, त्या प्रियकराच्या भावानं ग्रीष्माला फोन लावला आणि तिला सांगितलं, तू त्याला खायला काही दिलं होतं का? त्यावेळेस तिनं सांगितलं की नाही, असं काही दिलेलं नव्हतं. आणि मग तो म्हटला की त्याला असा त्रास का होतोय, तुझ्याकडून आला की त्याला त्रास होतो, पोटात दुखतं, असं होतं तसं होतं. त्यावेळेस मग ती वैतागली, म्हटली तुम्ही असं कसं काय बोलू शकता, म्हणजे आमचं एकमेकांवर प्रेम आहे, आम्ही एकमेकांसाठी जगतोय, एकमेकांच्यामुळे जगतोय, एवढं प्रेम आहे, असं तसं, मी त्याला कशाला काही खायला देईल. आणि असं म्हणून ती रडायला लागली की माझ्यावरती असा आरोप तुम्ही करताय वगैरे, खोटे नाटे आरोप झाले. ती कोलमडून पडलेली आता. आणि त्या अवस्थेमध्ये रडत रडतच मग आता ती आपल्या प्रियकराला, आपल्या म्हणजे तिच्या स्वतःच्या प्रियकराला ती भेटायला गेलेली. आता तो त्याच्यावर उपचार चालू होते आणि ही तिथं पोहोचले. दोन्ही प्रेमी जीव एकमेकांच्या समोर आलेत, नजरेला नजर भिडली, दोघांच्या डोळ्यातनं अश्रू उघळत आहेत आणि दोघांचाही जीव एकमेकांसाठी तळमळतोय, तडफडतोय, दोघंही रडतायत. आणि आपल्या प्रियकराची ही अवस्था जी आहे ती तिला बघवत नव्हती आणि तिला अजूनच हुंदका फुटत होता. आणि ह्या सगळ्यांमध्ये आता तिचंही कशावरती लक्ष नव्हतं, तिचंही मन थाऱ्यावरती नव्हतं. आणि कारण तिच्या काळजाचा तुकडा वगैरे त्या दवाखान्यामध्ये होता, तिनंसुद्धा अन्नपाणी सोडलेलं होतं. आणि त्या ग्रीष्माने सुद्धा मग विषारी औषध घेऊन किंवा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, कारण आपला प्रियकर जर मरणाच्या दारामध्ये आहे तर मग आपण जगून तरी काय करणार, असा उदात्त विचार करून त्या पोरीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. पण नंतर ती त्याच्यामधून बाहेर पडलेली होती, तिच्यावरती उपचार वगैरे झालेले होते आणि ती बरी झाली. आणि इकडं ह्याची तब्येत मात्र बिघडत चाललेली होती आणि त्याचा एक एक अवयव निकामी होत होता. आणि जवळजवळ 11 दिवस तो दवाखान्यामध्ये होता. रोज त्याचा तो प्रॉब्लेम वाढतच होता, एक एक अवयव निकामी होत होता, एक एक अवयव काम करत नव्हता. आणि अखेर 11 दिवसांनी तडफडून तडफडून अक्षरशः म्हणजे 25 ऑक्टोबर 2022ला याचा मृत्यू झाला होता. शेरॉनचा मृत्यू झाला, प्रियकराचा मृत्यू झाला, या लव्ह स्टोरीचा शेवट झाला. आता या ग्रीष्माचं आयुष्य जे होतं, म्हणजे आपला प्रियकरच जर आपला म्हणजे तिचा प्रियकरच जर गेला तर आयुष्यच संपलं, उद्ध्वस्त झालं आणि तो गेला याच्यावरती तिचा विश्वास बसत नव्हता. आणि ज्याच्याबरोबर ती नव्या जीवनाचं स्वप्न रंगवलं होतं तो निघून गेला, सोडून गेला, पुन्हा ही मोडून पडली होती, आयुष्य उद्ध्वस्त झालेलं होतं, अशी अवस्था तिची झालेली होती. आणि तिच्यापेक्षा जास्त वाईट अवस्था त्या शेरॉनच्या म्हणजे प्रियकराच्या आईची होती, कारण तिनं त्या मुलाला लहानाचं मोठं केलं, शिकवलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं होतं आणि वयात आला आणि तो मुलगा तिला सोडून गेलेला होता. आणि त्या आईचं जे त्रास आहे त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. आणि यावेळेस मग त्या आईची आणि त्याच्या मुलाची किंवा त्या शेरॉनच्या भावाची पूर्ण खात्री होती की याच्या मृत्यूपाठीमागे ग्रीष्माचाच हात आहे. आणि त्यामुळे ती ज्या ज्या वेळेस भेटायची याला त्या त्यावेळेस याला त्रास व्हायचा आणि त्यामुळे मग या आईने आणि मुलाने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी मग ग्रीष्माला ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात केली आणि त्यावेळेस मग त्याची आता मृत्यू जो झाला होता तो अत्यंत भयंकर मृत्यू होता आणि त्याच्यामुळे मग पोलीसही त्या पद्धतीनं आता की हिनं त्याच्यात काय तिचा इन्व्हॉल्व होतं का वगैरे वगैरे, त्यासाठी मग तिची सगळी पार्श्वभूमी वगैरे समजून घेतली होती, माहिती घेतलेली होती. आणि त्यावेळेस अशी माहिती समोर आली की या दोघांनी लग्न केलेलं होतं. म्हणजे हे प्रियकर प्रेयसी नव्हते तर ते पती पत्नी होते. मग एक पत्नी नवीनच लग्न झाले, अगोदर प्रियकर आहे तो आता पती झाला आहे आणि मग त्याला ती का मारेल. आता 25 तारखेला याचा मृत्यू झालेला होता. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. आता 26 तारीख गेली, पोलीस तपास करत होते. 27 तारीख गेली, ही बिचारी रडत होती, सांगत होती. त्यानंतर 28 तारीख गेली, 29 तारीख गेली. एक गोष्ट याच्यामध्ये पोलिसांच्या लक्षात आली की ही पोरगी काहीतरी लपवते आहे, म्हणजे ही सगळी गेम करण्याच्या पाठीमागे हिचाच काहीतरी हातपाय असण्याची शक्यता आहे. पोलिसांनाही खात्री पटली, पोलीसही तिच्या पाठीमागे हात धुवून लागले. 26 तारीख गेली, 27 गेली, 28 गेली, 29 गेली, 30 तारीख आली आणि 4-5 दिवस पोलिसांनी तिला इतके प्रश्न विचारले, इतके प्रश्न विचारले आणि एका क्षणी तिनं सांगून टाकलं की मीच त्याला मारून टाकलं. आणि त्याच्यानंतर यांच्या प्रेमाचा जो बुरखा होता तो बुरखा टारा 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 फाटून गेला होता. आणि त्या ग्रीष्माची सगळी नौटंकी जी आहे ती माझं प्रेम आहे हे आहे ते आहे हे सगळं फालतूगिरी होती, ही सगळी नौटंकी बाहेर आलेली होती. आणि एखादी व्यक्ती किती विश्वासघातकी असू शकते, किती स्वार्थी असू शकते आणि स्वतःच्या स्वार्थासाठी किती खालच्या थराला जाऊ शकते हे या घटनेवरून लक्षात आलेलं होतं. म्हणजे या ठिकाणी तिचा जो प्रियकर आहे तो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता आणि ही मात्र अप्पलपोटी होती आणि ती स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी हे सगळं करत होती. आणि ज्यावेळेस त्या पोराचा जीव जात होता, मरत होता तो, त्यावेळेस त्यानं विचारलं तुझा कोणावर संशय आहे का? त्यावेळेस त्यानं सांगितलं नाही, माझा कोणावरही संशय नाही. मग त्याला विचारलं की अरे बाबा, पण तू ज्या ज्या वेळेस तुझ्या प्रेयसीला भेटून येतो त्या त्यावेळेस त्यानंतर तुझ्या पोटात दुखतं वगैरे, तर तुला तिनं काही खायला दिलं होतं का? त्यावेळेसही त्यानं सांगितलं की तिनं मला काहीही खायला दिलेलं नव्हतं. म्हणजे हा प्रियकर आपल्या प्रेयसीला शेवटपर्यंत वाचवण्याचा प्रयत्न करत होता, कारण याचं तिच्यावरती जीवापाड प्रेम होतं. आणि दुसऱ्या बाजूला त्याची प्रेयसी मात्र याला मारण्याचा प्लॅन करत होती. म्हणजे त्याच्याशी गोड बोलत होती, त्याच्याशी प्रेमानं वागत होती, त्याला बोलवत होती, त्याच्या भेटीगाठी घेत होती, पण त्याला ठार करण्याचा प्रयत्न करत होते. आणि याच्यासाठी तिनं अनेक वेळा त्याला विष दिलेलं होतं, पण सुदैवाने त्याच्यातनं तो वाचलेला होता. एकदा कॉलेजमध्ये असताना तिनं त्याला रस प्यायला दिलेला होता, पण तो रस त्यानं तोंडात घेतला, कडू लागला म्हणून त्यानं तो थुंकला, तो पिला नाही, त्या ठिकाणी तो वाचला.
आणि एकदा ते दोघंजण एका पुलावर थांबले होते आणि त्या ठिकाणी मग आंब्याचा रस पिण्याचा ते आग्रह करत होते आणि ते व्हिडिओ वगैरे काढत होते आणि हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला होता. तर अशा पद्धतीनं त्याला ते त्याच्यात औषध टाकून पाजण्याचा प्रयत्न झालेला होता आणि काही वेळा त्याच्या पोटात औषध पण गेलेलं होतं, नंतर ते उलट्या त्रास वगैरे पण त्याला झालेला होता. असे 5 ते 6 वेळा तिनं प्रयत्न केले होते त्याला ठार मारण्याचे आणि शेवटी 14 ऑक्टोबरला तिनं त्याला कीटकनाशक घातलेलं ज्यूस दिलं आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. आता हे सगळं करण्यामध्ये त्या मुलीची आई सिंधू आणि काका निर्मल कुमार नायर या दोघांचाही हात असण्याची शक्यता किंवा संशय निर्माण झालेला होता. त्यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. पण एक प्रश्न निर्माण होतो की जो इतका जीवापाड प्रेम करतो किंवा जी इतकी जीवापाड प्रेम करते तर यांच्यामध्ये वाद म्हणजे ही घटना का घडते? मग तुमचं जर खरं प्रेम आहे तर ही घटना का घडते? तर साधारणपणे वर्षभरापासून यांचं प्रेम प्रकरण चाललेलं होतं आणि म्हणजे आता लवकरच आपण लग्न करायचं वगैरे ठरलं होतं यांचं. याच काळामध्ये आता एका बाजूला हा मुलगा आहे आणि दुसऱ्या बाजूला एका आर्मी ऑफिसरचं स्थळ या मुलीसाठी ग्रीष्मासाठी चालून आलं होतं. आता तो जो मुलगा होता तो आर्मीमध्ये अधिकारी होता, त्यानंतर त्याला सरकारी नोकरी, त्यानंतर त्याला गडगंज पगार आणि घरी त्यांच्या नोकरचाकर होते, बंगला गाडी होते, पैसा अडका होते, सगळं काही त्याच्याकडे होतं. आणि हा जो आहे तो सर्वसामान्य असा मध्यमवर्गीय तरुण होता. म्हणजे प्रियकर हा मध्यमवर्गीय आहे आणि जे आता नवीन स्थळ जे आलं होतं तो श्रीमंत होता, पैसेवाला होता. आणि आता एका बाजूला प्रियकर आहे, दुसऱ्या बाजूला पैसा आहे. आणि मग आता या पोरीनं काय निवडायचं? बहुतेक मुली काय निवडतील? अर्थातच हिनं जे निवडलं ते होतं पैसा, ते होती संपत्ती. आणि तिनं मग आई घरच्यांना सांगितलं, म्हटले मी लग्नाला तयार आहे, कारण ह्याच्याबरोबर लग्न करून आयुष्यभर स्ट्रगल करत राहण्यापेक्षा ह्याच्याबरोबर ती लग्न करते आणि मस्त मजेमध्ये राहते. आणि म्हणजे आता तो जो प्रियकर आहे, म्हणजे आपण एखादं मांजर असतं आपल्याकडे आणि ते मांजर आपण बाहेर कुठेतरी सोडून येतो, तशा पद्धतीनं हिनं त्या प्रियकराला सोडण्याचा प्रयत्न केला होता आणि ती लग्नाला तयार झाली होती. आता इकडं मात्र हा जो शेरोन आहे तो शेरोन तिच्या प्रेमामध्ये वेडा झालेला होता, कारण त्याने सगळी स्वप्न बघितली होती, तिच्यावरती खरंच तो नितांत प्रेम करत होता आणि तो मात्र तिला सोडत नव्हता. तो म्हणत होता मी तुला सुखात ठेवेन, मी असं करेन, मी तसं करेन वगैरे वगैरे वगैरे. आणि ही म्हणत होती की नाही, आता मला तुझ्याबरोबर लग्न करायचं नाही, मला चांगला मोठा हा सापड मिळालेला आहे, म्हणजे लग्न होण्यासाठीचं पैसा धनदौलत सगळं त्याच्याकडे आहे, सरकारी नोकरी वगैरे सगळं आहे आणि त्याच्यामुळे मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. आणि हा म्हणत होता की माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याबरोबर लग्न करणार आहे, आपण लग्न करूया. आता ह्याच्यातनं मार्ग कसा काढायचा हे तिला कळत नव्हतं आणि त्याच्यानंतर मग हिनं त्याला मारण्याचा कट रचलेला होता. आणि मग आता हा कट जरी रचलेला होता तरी पण आता ह्याच्यामध्ये आपल्या प्रियकराचा विश्वास संपादन करायचा होता. मग तिनं काय केलं, म्हटले चल आपण लग्नच करून टाकू. आणि मग त्यांनी काही गपचूप लग्न केलं अशी सुद्धा माहिती समोर येते.
आणि याच्यामुळे या प्रियकराला खात्री वाटली की आता ही आपलीच आहे, आपल्यासाठी जीवन जगते आहे. आणि त्याच्यानंतर मग तिनं काही जरी केलं, तिनं त्याला विष देण्याचा प्रयत्न केला, मारण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा त्याचा विश्वास बसत नव्हता आणि शेवटी त्याचा मृत्यू झाला. आणि आता याचं दुःख कोणाला, तर त्या आईला आणि त्या भावाला भोगायला लागते. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नंतर मग ते कोर्टामध्ये गेलं आणि नंतर केरळच्या न्यायालयानं sharon raj या हत्याकांडातील आरोपी ग्रीष्मा हिला अतिरिक्त सत्र न्यायालय जे आहे त्या न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. म्हणजे तिरुवनंतपुरम या ठिकाणचं सत्र न्यायालय आहे, त्यांनी फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. आणि 26 वर्षाच्या या ग्रीष्माला म्हणजे न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. त्याचबरोबर ती मामा जो आहे निर्मल कुमार यालासुद्धा पुरावे नष्ट करण्यासाठी आणि कट रचल्याबद्दल दोषी ठरवलं आणि त्या निर्मलला 3 वर्षाची शिक्षा सुनावली. आणि ग्रीष्माची आई जी आहे सिंधू हिला या प्रकरणामध्ये सहआरोपी करण्यात आलं होतं, पण पुराव्याअभावी तिची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. अर्थात आता हे प्रकरण या न्यायालयातनं पुढच्या न्यायालयात जाईल, पुढच्या न्यायालयातनं त्याच्या पुढच्या न्यायालयात जाईल, अशा पद्धतीनं चालत राहील, वर्षानुवर्षे हे कामकाज चालत राहील. पण या सगळ्या प्रकरणामध्ये एका मुलीनं स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आपल्या खऱ्या प्रेमाला तिनं लाथाडलेलं होतं आणि प्रियकराचा जीव घेतलेला होता. आणि आता बघा, हिनं एवढं सगळं केलं, कशासाठी केलं? पैशासाठी केलं. कशासाठी केलं? तर आपल्याला चांगलं जीवन जगता यावं याच्यासाठी केलं. पण आता एकतर तिचा जी तिच्यावर खरं प्रेम करणारा प्रियकर होता तो तर हिला सोडून गेला किंवा हिनंच त्याला मारून टाकलं. दुसरी गोष्ट की आता ज्याच्याबरोबर लग्न करायचं होतं त्याच्याबरोबर तो लग्न करेल का हिच्याबरोबर? हिनं खून केलेला आहे, हिनं मारलेलं आहे, हिला फाशीची शिक्षा झालेली आहे, तो खून लग्न करेल का? नाही करणार. म्हणजे प्रियकर पण गेला, होणारा नवरा पण गेला, लग्न पण गेलं आणि ही जेलमध्ये गेली, फाशीची शिक्षा झाली. आता पुढं काय होतंय ते बघूया. पण शेवटी यांना काय मिळालं? शेवटी समाजाला मोठा धडा मिळतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, आई आणि वडिलांशिवाय कुणीही तुमच्यावर नितांत प्रेम करू शकत नाही. आणि म्हणून डोळे झाकून कोणावरही, आई वडिलांशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण कोण कधी कोणाचा घात करेल सांगता येत नाही. आणि हसऱ्या चेहऱ्यावरती सुद्धा कधीही जाऊ नका. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.